देशात तिसऱ्यांदा एनडीएचं सरकार सत्तेवर आल्यावर पहिलाच अर्थसंकल्प मांडला गेला. अपेक्षेप्रमाणे मित्रपक्षांना सढळ हस्ते निधी जाहीर केला गेलाय. भाजपला सरकार स्थापनेत मोलाची साथ दिली ती बिहार आणि आंध्र प्रदेशनं. त्यामुळे बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार आणि आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्रबाबू नायडू यांना या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून मोदी सरकारनं रिटर्न गिफ्ट दिल्याचं दिसून येत आहे. याचं कारण केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारमण यांनी संसदेत दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या आर्थिक वर्षाचा केंद्रीय अर्थसंकल्प सादर करताना बिहार आणि आंध्र प्रदेश या राज्यांसाठी मोठ्या निधीची केलेली घोषणा. यंदाच्या अर्थसंकल्पात मोदी सरकारनं कोणत्या मोठ्या घोषणा या बिहार आणि आंध्र प्रदेशसाठी केल्यात ते पाहणार आहोतच. सोबतच या घोषणांचं कुणी स्वागत केलंय आणि त्यावरून कुणी सरकारला सवाल केलेत हेही पाहणार आहोत या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, लोकमत डॉट कॉम मध्ये आपलं स्वागत आहे. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारमण यांनी आजच्या अर्थसंकल्पात बिहार आणि आंध्र प्रदेशसाठी मोठी घोषणा केली आहे. आंध्र प्रदेशसाठी मोठ्या निधीची घोषणा करताना अर्थमंत्री निर्मला सीतारमण यांनी बिहारमध्ये मोठ्या कॉलेजची घोषणा केली आहे. खरं तर बिहारला विशेष राज्य घोषित करावं अशी मागणी करण्यात आली होती, तर आंध्र प्रदेशमधल्या तेलुगू देसम पार्टीनं लोकसभा अध्यक्षपदाची मागणी केली होती. पण याऐवजी या नेत्यांना खुश करण्यासाठी बिहार आणि आंध्र प्रदेश या राज्यांवर निधीच्या माध्यमातून पैशांचा पाऊस पाडण्यात आलाय. अर्थमंत्री निर्मला सीतारमण यांनी अर्थसंकल्पात बिहार आणि आंध्र प्रदेशला मोठी भेट देऊन संकट काळात साथ दिलेल्या मित्रपक्षांना खुश करण्याचा प्रयत्न केलाय. अर्थमंत्र्यांनी बिहारसाठी नवीन विमानतळ, वैद्यकीय सुविधा आणि क्रीडा पायाभूत सुविधांची घोषणा केली आहे. तसंच आंध्र प्रदेशला मोठी भेट दिली आहे, कारण आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्रबाबू नायडू यांनी गेल्या काही दिवसात दिल्ली दौरे करत काही मागण्या केल्या होत्या. त्यानुसार त्यांची मोठी मागणी मान्य करण्यात आली आहे. या अर्थसंकल्पात आंध्र प्रदेशला विशेष पॅकेजची भेट देण्यात आली आहे. पुनर्रचनेच्या वेळी दिलेली सर्व आश्वासनं पूर्ण केली जातील असं अर्थमंत्र्यांनी सांगितलंय. तर नितीश कुमारांनाही मोदी सरकारनं मोठी भेट दिली आहे. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारमण यांनी बिहारमध्ये नवीन विमानतळाची मोठी घोषणा तर केली आहेच, सोबतच सव्वीस हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आल्याची घोषणाही केली आहे. याशिवाय बक्सर भागलपूर द्रुतगती मार्गाचीही घोषणा करण्यात आली आहे. बिहारमध्ये विद्यार्थी वर्गासाठीही मोठी घोषणा करण्यात आली, कारण इथं नवीन वैद्यकीय महाविद्यालय बांधली जाणार आहेत. दहा वर्षात पहिल्यांदाच आंध्र प्रदेशला अर्थसंकल्पात महत्त्वाचं स्थान मिळालंय. पूर्वेकडच्या काही राज्यांपैकी या राज्यांवर सरकारचं विशेष लक्ष आहे. आंध्र प्रदेश पुनर्रचना कायद्यात अर्थमंत्र्यांनी राज्याच्या भांडवलाची गरज मान्य केली आहे. आंध्र प्रदेशची राजधानी म्हणून अमरावती शहराच्या उभारणीसाठी केंद्र सरकारनं अर्थसंकल्पात पंधरा हजार कोटी रुपयांची घोषणा केली आहे. ही घोषणा आंध्र प्रदेशसाठी एक मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे राज्यातील विकासाचा वेग वाढण्याची अपेक्षा आहे. अमरावतीला आधुनिक आणि विकसित शहर बनवण्यासाठी केंद्र सरकारनं या प्रकल्पाला प्राधान्य दिलंय. यासोबतच निर्मला सीतारमण यांनी देशाच्या पूर्वेकडील राज्यांच्या विकासासाठी पूर्वोदय योजनेची घोषणा केली आहे. केंद्रानं बिहार, झारखंड, पश्चिम बंगाल, ओडिशा आणि आंध्र प्रदेशच्या विकासासाठी पूर्वोदय योजना जाहीर केली आहे. या अंतर्गत मानव संसाधन विकास आणि मूलभूत विकासाकडे लक्ष दिलं जाणार आहे. या योजनेत अमृतसर कोलकाता इंडस्ट्रियल कॉरिडॉर अंतर्गत गया इथं एक औद्योगिक केंद्र बांधलं जाईल.
सांस्कृतिक केंद्र आधुनिक आर्थिक केंद्र म्हणून विकसित केली जातील. या मॉडेलचं नाव विकास भी विरासत भी असं असणार आहे. याशिवाय बिहारमध्ये रस्त्यांचं जाळं वाढवण्यात येणार आहे. या अंतर्गत पाटणा पूर्णिया द्रुतगती मार्ग, बक्सर भागलपूर द्रुतगती मार्ग, बोधगया राजगीर वैशाली दरभंगा द्रुतगती मार्ग बांधण्यात येणार आहे. याशिवाय बक्सरमध्ये गंगा नदीवर दोन पदरी पूलही बांधण्यात येणार आहे. यासाठी सव्वीस हजार कोटी रुपये खर्च केले जाणार आहेत. पिरपेंटी इथं एकवीस हजार चारशे कोटी रुपये खर्चून दोन हजार चारशे मेगावॅट क्षमतेचा पॉवर प्लांट बांधण्यात येणार आहे. एकंदरीत या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून तिसऱ्यांदा सत्तेवर आलेल्या मोदी सरकारनं मित्रपक्षांनी केलेल्या मदतीची परतफेड केली आहे असं बोललं जात आहे. यावर आंध्र प्रदेशचे टीडीपीचे खासदार आणि केंद्रीय नागरी उड्डयन मंत्री राममोहन नायडू यांनी स्वागत करताना म्हटलंय, पंतप्रधान मोदींनी आंध्रची काळजी घेऊ असं वचन दिलं होतं, ते त्यांनी निभावलंय. राममोहन नायडू यांनी नेमकं काय म्हटलंय पाहूया.
आंध्रा की बात जब आती है तो उसके लिए तो मैं तहे दिल से शुक्रिया अदा करना चाहूँगा नरेंद्र मोदी जी को, जिन्होंने एक वादा किया था कि आंध्रा की देखभाल हम करेंगे और उन्होंने आज किया है बजट के रूप में। जो कैपिटल की बात आती है, पाँच साल जब जगन मोहन रेड्डी की सरकार आंध्रा में थी तो नो कैपिटल स्टेट कर, कर दिया था। अमरावती को पूरी तरह से डिस्ट्रॉय कर दिया। वहाँ पे किसानों के साथ जो हमारी एक एग्रीमेंट थी उस सबको डिस्ट्रॉय कर दिया। तो उसको एक बल देने के लिए आज पंद्रह हज़ार करोड़ का पैकेज एक जो दिया हुआ है, उसके लिए हम अपने किसानों की तरफ से, स्टेट की तरफ से हम शुक्रिया अदा करना चाहेंगे। ये केवल एक बजट वाला इशू नहीं है, ये इमोशनल इशू है आंध्रा के लिए। उसको एक जगह मिला है आज बजट में। और पोलावरम प्रोजेक्ट जो लाइफलाइन है आंध्रा के लिए, उसके बारे में भी उन्होंने बोला है कि वो ऑन टाइम वो रिस्पॉन्सिबिलिटी के साथ कंप्लीट करेंगे, तो वो भी एक अच्छी बात है आंध्रा के लिए। और ऊपर से जो बैकवर्ड डिस्ट्रिक्ट्स हैं आंध्रा में, उसका भी एक मेंशन उन्होंने किया था कि वहाँ पे भी सेंट्रली स्पॉन्सर्ड स्कीम्स हो या फिर अलग तरीके के पैकेजेस हो, वो सब भी इम्प्लीमेंट करके वहाँ पे जो स्टैंडर्ड ऑफ लिविंग है वो हम आगे बढ़ाएंगे। वहाँ पे जो गरीब लोग हैं, अंत्योदय लोग हैं, उन सबको भी हम आगे बढ़ाएंगे। तो इस तरह की चीज़ें जब आ, आ, बोली जाती हैं बजट में, तो ज़रूर हमारे आंध्रा के लोगों में या पाँच करोड़ जो आंध्रा के लोग हैं उनमें एक विश्वास पैदा होता है कि चुनाव से पहले जो वादा किया था वो अब पूरा होने वाला है। तो ये उस नज़र से हमें देखना चाहिए कि पाँच साल जगन रेड्डी के सरकार में आंध्रा को पूरी तरह से डिस्ट्रॉय हो गया है, बीस साल हम पीछे चले गए। अगर केंद्र सरकार आगे आकर हमें हाथ नहीं बढ़ाता तो हम आगे नहीं बढ़ सकते। तो वही नरेंद्र मोदी जी ने समझकर आंध्रा की ओर एक हाथ बढ़ाया कि हम साथ हैं, तो उसके लिए हम बहुत बहुत शुक्रिया अदा करें।
तर विरोधकांनी मात्र महाराष्ट्रावर अन्याय झाल्याचं सांगतानाच आंध्र प्रदेश आणि बिहारवर विशेष मर्जी राखल्याचं म्हटलंय. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे जयंत पाटील यांनी म्हटलंय की आंध्र प्रदेश आणि बिहारचे आमदार सोबत राहावेत यासाठी अर्थसंकल्पात खैरात वाटण्यात आली आहे. जयंत पाटील नेमकं काय म्हणाले ते पाहूया.
महाराष्ट्राला फार मोठ्या अपेक्षा होत्या आणि महाराष्ट्रात डबल इंजिनचं सरकार आहे, ट्रिपल इंजिनचं सरकार आहे म्हणणारे भारतीय जनता पक्षाने महाराष्ट्राच्या तोंडाला पुन्हा एकदा पानं पुसलेली आहेत. महाराष्ट्रातल्या रोजगारासाठी, महाराष्ट्रातल्या उद्योगवाढीसाठी, महाराष्ट्रातल्या इन्फ्रास्ट्रक्चरसाठी या कोणत्याही विशेष उल्लेख महाराष्ट्राचा उल्लेखच नाही जवळपास. आणि त्याच्या उलट बिहार आणि आंध्र प्रदेश इथले आमदार टिकवण्यासाठी आणि सरकार टिकवण्यासाठी त्या दोन्ही राज्यांना विशेष सवलतींचा खैरात वाटण्यात आलेली आहे. देशात ही चुकीची प्रथा पडते आहे. एखाद्याच राज्याला स्पेशल मदत करायची आणि दुसऱ्या राज्यांना करायची नाही, ही देशात एक नवा बॅकलॉग तयार करण्याची शक्यता आहे. आज देशातल्या दोनच राज्यांना विशेष सवलतींचा वर्षाव होतोय. मला वाटतं की महाराष्ट्रातल्या सगळ्या खासदारांनी केंद्र सरकारच्या या बजेटचा निषेध केला पाहिजे, आंदोलनं केली पाहिजेत, धरणं धरली पाहिजेत की महाराष्ट्राला निग्लेक्ट करण्याचं पाप भारतीय जनता पक्षाच्या केंद्र सरकारने केलेलं आहे.
तर खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी यावर विडंबनपर चारोळी लिहिली आहे. एक्सच्या माध्यमातून त्यांनी घालीन लोटांगण वंदीन बिहार असं म्हटलंय.
जय शिवराय. आजच्या अर्थसंकल्पाविषयीचा जर सारांश मांडायचा म्हटला तर तो सारांश असाच आहे की घालीन लोटांगण वंदीन बिहार, डोळ्यांनी पाहीन आंध्र माझे, दुर्लक्षून राष्ट्र उपेक्षून महाराष्ट्र, सरकार वाचवेन म्हणे नमो. केवळ सरकार वाचवण्याची केविलवाणी धडपड आहे. त्या ज्या दोन कुबड्यांच्या आधारावर म्हणजे जे डी यू असेल किंवा टी डी पी असेल, या दोन पक्षांच्या ज्या काही मागण्या होत्या त्या पूर्ण करून, त्यांच्या मागण्या पूर्ण करून खैरात ही बिहार आणि आंध्र प्रदेशला देण्याचा हा प्रयत्न आहे. बिहारला आंध्र प्रदेशला निधी मिळतो याविषयी कोणालाही दुःख वाटण्याचं काही कारण नाही, परंतु त्याचवेळी जो महाराष्ट्र देशात सर्वाधिक महसूल देणारं राष्ट्र आहे त्या महाराष्ट्राच्या वाट्याला मात्र अक्षरशः तोंडाला पानं पुसलेली आहेत. आणि मग हा प्रश्न निर्माण होतो की जे ट्रिपल इंजिनचं सरकार महाराष्ट्रात आहे, जे वारंवार वेगवेगळ्या गोष्टींसाठी हे दिल्लीच्या वाऱ्या करत असतात, ते ट्रिपल इंजिन सरकार नेमकं काय करतंय? मग त्या ट्रिपल इंजिन सरकारचं या सरकारमध्ये काही भूमिका आहे असं आत्ताच्या एन डी ए सरकारला वाटत नाही का? आणि जर वाटत असेल तर महाराष्ट्राच्या वाट्याला असं घसघशीत भरघोस दान का पडलं नाही? याचं उत्तर खरं तर महाराष्ट्रातल्या महायुतीच्या नेत्यांनीही देणं गरजेचं आहे. एकूणच महाराष्ट्राची मोठ्या प्रमाणावर निराशा करणारा हा आजचा अर्थसंकल्प आहे असंच म्हणावं लागेल.
एकंदरीत यंदाच्या अर्थसंकल्पात बिहार आणि आंध्र प्रदेश या राज्यांव्यतिरिक्त ज्या राज्यांच्या वाट्याला मोठी घोषणा किंवा मोठा निधी आलेला नाही त्यांचं काय, हाही विचार समोर आलेला आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.